Welcome. आता आपण बघूयात Digital Marketing शिकण्याचे कोणकोणते टप्पे आहेत. हे सगळे प्लॅनिंग आपण करणं गरजेचं आहे. पहिलं काय करावं, दुसरं काय करावं, तिसरं काय करावं, कोणकोणत्या लेवल्स आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला पुढे जाता येणार. स्वतःला डिजिटल बनवणं ही पहिली स्टेप राहील. दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्या व्यवसायाला आपण ऑफलाईन कडून ऑनलाईनला आणणं ही दुसरी स्टेप राहील. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये आपल्याशिवाय बिझनेस चालला पाहिजे यासाठी तो ऑटो पायलटच्या दिशेनं घेऊन जाता येणार आहे. मग या तीन स्टेप्स साठी आम्ही तीन वेगवेगळे लेवल्स बनवलेले आहेत की लेवल वन, स्वतःला तुम्ही डिजिटल बनवा. Level two, offline to online आपला बिझनेस आणा. आणि लेवल थ्री, तुमच्याशिवाय तो बिझनेस चालवा. आणि याच स्टेप्स आपल्याला कव्हर केल्याच्या नंतर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय काय करता येऊ शकतं या सगळ्या गोष्टी मी इथं दिलेल्या आहेत. आपल्याला ब्रँड करायचा आहे, आपला आपल्या व्यवसायाचा, आपल्या नावाचा ब्रँड करायचा आहे. आता हे ब्रँड करायचं आहे खरं, मग हे सगळं ब्रँड करताना काय काय करावं लागेल, तर याला स्ट्रॅटेजी ठरवावी लागेल. अगदी लोगो बनवण्यापासून, डिझायनिंग करण्यापासून, आपला ट्रस्ट बिल्ड करण्यापासून, व्हॅल्यू देण्यापासून सगळ्या आयडेंटिटी आपल्याला ओपन कराव्या लागतील, ठरवाव्या लागतील. ऍडव्हर्टाईजचा फॉर्म्युला आपल्याला माहित असणं गरजेचं असेल आणि प्रॉपर वे काय आहे आपल्या डिजिटल मार्केटिंगचा हे ठरल्यानंतर या सगळ्यांच्या माध्यमातून मग आपल्याला आपला एक ब्रँड विकसित करता येणार आहे. आणि या स्टेप्स आपण जर फॉलो केल्या तर माझ्या माहितीप्रमाणे आपण खूप कमी वेळामध्ये डिजिटल मार्केटिंगच्या प्लॅटफॉर्मवरती सहजगत्या पुढं जाऊ शकतो. आणि यासाठी महाशाळेच्या कोर्समध्ये दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये नवीन कोर्स, नवीन वेळापत्रक, डिटेल्स दिलेले आहेत, त्यासोबत आपण पुढे येऊयात. चॅट जीपीटी आणि ए आय टूलचा संपूर्ण कोर्स यामध्ये रेकॉर्डेड तुम्हाला दिला जातो. कोर्स घेतल्यानंतर इमिजिएट तो तुम्हाला ऍक्सेस मिळतो आणि लाईफ टाईम ऍक्सेस तुमच्यासाठी आहे. प्रत्येक कोर्समध्ये तुम्हाला व्हिडिओ दिलाय, डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओच्या संदर्भातल्या डिटेल्स दिलेल्या आहेत आणि सगळं वन स्ट्रोक टेक्स्टबुक, तुम्हाला गाईड, नोटबुक, वर्कबुक, प्रयोगवही सगळं एकाच जागेवरती मिळणार आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत तुम्हाला येत नाही तोपर्यंत तुम्हाला सपोर्ट केला जातो, कारण महाशाळेचं उद्दिष्ट वेगळं आहे. तुमचा बिझनेस प्रॉपर डिजिटल झाला पाहिजे, तुम्ही डिजिटल झाला पाहिजे, त्यासोबत ऑफलाईन टू ऑनलाईन येऊन तो ऑटो पायलट झाला पाहिजे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, कृपया त्या लिंकला क्लिक करा, संपर्क साधा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.